दिवसेंदिवस बदलत चाललेल्या तंत्रज्ञानाच्या युगात गुणवत्तापूर्ण शिक्षणाला सर्वात जास्त महत्त्व प्राप्त होताना दिसत आहे. बेसिक सायन्समध्ये विद्यार्थ्यांनी संशोधन करावं, जे समाजाला उपयोगी पडेल त्यावर जास्त भर द्यावा, असं आवाहन पद्मविभूषण प्राध्यापक एम एम शर्मा यांनी केलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा एकोणीसावा दीक्षांत समारंभात प्राध्यापक एम एम शर्मा बोलत होते. यावेळी मंचावर खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे प्रभारी संचालक डॉक्टर मलिक रोकडे यांच्यासह विविध विद्याशाखांचे अधिष्ठाता, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आदींची यावेळी उपस्थिती होती. समारंभाच्या अध्यक्षस्थानी ऑनलाईन पद्धतीने राज्याचे राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस हे देखील जोडले गेले होते. पद्मविभूषण प्राध्यापक शर्मा म्हणाले, विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाचा योग्य वापर करावा. विद्यापीठ लहान असूनही आज शेहेचाळीस संशोधकांनी विविध विषयांमध्ये संशोधन केलं, ही चांगली गोष्ट आहे. विद्यार्थ्यांनी आपले अभ्यासाचे वर्ग कधी चुकवू नये. शिक्षकांनी चांगलं शिक्षण देणं आणि त्याचबरोबर संशोधनावर भर देणं महत्त्वाचं आहे. मोबाईल, कोविड व्हॅक्सिनसारख्या मानव उपयोगी संशोधनावरती भर द्यावा. शिक्षक म्हणून ज्ञानयोगी आणि कर्मयोगी व्हावं. प्रत्येक भाषा महत्त्वाची आहे, ती जपावी. आपल्या मातृभाषा मराठीवर सर्वांनी प्रेम करावं. महाविद्यालय आणि विद्यापीठाच्या विकासासाठी माजी विद्यार्थी संघटना मजबूत करणं अत्यावश्यक आहे, असंही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका ममता बोली आणि प्राध्यापिका तेजस्विनी कांबळे यांनी केलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.